नमस्कार सर्वांना. हरतालिका व्रताची कथा, पूजा कशी करावी याबद्दल थोडक्यात माहिती आज आपण पाहणार आहोत. हरतालिका हे व्रत गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच एक दिवस अगोदर असते. भाद्रपद महिन्यामध्ये भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका व्रत करतात. म्हणजेच यावर्षी सहा सप्टेंबरला शुक्रवारी हरतालिका व्रत आहे. हरतालिका हे व्रत केल्याने महिलांच्या वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी येते. कुमारिकांनी जर हे व्रत केले तर त्यांना मनासारखा जोडीदार मिळतो. हे व्रत कुमारिकासुद्धा करू शकतात. हरतालिका हे व्रत महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. हे व्रत महिला निर्जळी करतात, परंतु धावपळीच्या कामाच्या व्यापामुळे काही महिलांना हे शक्य होत नाही. त्यांनी फळे खाऊन हे व्रत करावे. देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी हरतालिका व्रत केले होते. या दिवशी महिला व्रत करतात. शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा करतात. मनोभावे हरतालिकेची पूजा करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. संपूर्ण घर स्वच्छ करून देवघरातील देवांची पूजा केली जाते. त्यानंतर हरतालिकेची मूर्तीची पूजा केली जाते आणि सोबतच शिवलिंगाचीही पूजा केली जाते. वाळूचे शिवलिंग बनवले जाते किंवा घरी असणाऱ्या पिंडीचीही पूजा केली जाते. या दिवशी पूजा कशी करायची ते पाहूया. एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावर लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. पाटाच्या बाजूला रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यावरती तुम्ही वाळूची पिंड तयार करू शकता किंवा घरी असणारी पिंडही पूजेसाठी घेऊ शकता. पाटावरती पाच खाऊची पाने मांडायची आहेत. महादेवाला बेलाचे पान व्हायचे आहे. मनोभावे हरतालिकेची पूजा करायची आहे. त्याच पाच पानावरती एक बदाम, खारीक, सुपारी, खोबरं ठेवायचं आहे. तुमच्याकडे पद्धत असेल तर पाच विडे ठेवू शकता, नाही तर दोन विडेही ठेवू शकता. चौरंगावरती थोडासा अक्षदा ठेवून त्यावरती सखी आणि पार्वतीची मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर ती मूर्ती नसेल तर तुम्ही वाळूच्या हरतालिका बनवू शकता. या दोन्ही मूर्तींना फुलं, गजरा, अक्षदा व्हायचं आहे. तुम्ही वस्त्रमाळ आणली असेल तर ती वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे. आघाडा असेल तर आघाडा व्हायचा आहे. पार्वती मातेला सौभाग्याचं वाण व्हायचं आहे. त्यामध्ये टिकली, बांगड्या आणि मंगळसूत्र, हळदी कुंकू, आरसा हे सर्व साहित्य असेल. त्यानंतर थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. नंतर महादेवांच्या पिंडीला थोडासा अभिषेक घालायचा आहे. महादेवांना पांढरे वस्त्र व्हायचे आहे. देवांना खडीसाखर व्हायची आहे. धूप आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. समोर पाटावरती पाच फळे ठेवायची आहेत. हरतालिकेची कथा वाचायची किंवा ऐकायची आहे. संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी देवाची पूजा करून उपवास सोडला जातो. सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी करावी हे सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.